नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये मोठी आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, देवेंद्र फडणवीस सरकारचं खातेवाटप अगदी थोड्या वेळात जाहीर होणार आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. अधिवेशन संपताच खातेवाटप जाहीर होणार आहे अशी आतल्या गोटातली बातमी आहे. खातेवाटपाची यादी राज्यपालापर्यंत पोहोचली आहे अशी माहिती आहे. त्यामुळे अधिवेशन संपताच मंत्रिमंडळाची आणि मंत्रिमंडळ खातेवाटपाची यादी जाहीर केली जाईल. महायुतीच्या या सरकारमध्ये एकूण बेचाळीस मंत्री आहेत. फक्त एक मंत्री आता घेतला जाऊ शकतो. बेचाळीस मंत्र्यांमध्ये सोळा मंत्री भाजपचे कॅबिनेट मंत्री आहेत आणि तीन राज्यमंत्री आहेत. शिंदे शिंदे सेनेचे नऊ कॅबिनेट मंत्री आहेत आणि दोन राज्यमंत्री आहेत आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आठ कॅबिनेट मंत्री आहेत आणि एक राज्यमंत्री आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार मागेच झाला, दहा दिवस झाले, परंतु खातेवाटप होत नव्हतं. त्यामुळे बिनखात्याचं मंत्रिमंडळ, बिनखात्याचं सरकार अशी टीका करायला विरोधकांना आयतं हत्यार मिळालं होतं, आयतं म्हणजे कोलीत मिळालं होतं की एवढं बहुमत आहे सरकारकडे, परंतु सरकार खातेवाटप करू शकत नाही. अधिवेशन अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस आहे. जाता जाता का होईना हे सरकार महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाला खातेवाटप करून जात आहे. शेवटचा काही मिनिटे उरली आहेत. अधिवेशन संपताच खातेवाटप जाहीर केली जाईल अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती आहे. पाहूया आपण कसं खातेवाटप कसं राहते ते, कुणाला काय खाती मिळतात, कारण त्यासाठी सर्व भांड भांडणं आहेत. खातेवाटप हा एवढा गुंतागुंतीचा विषय याआधी कधी झालेला नव्हता. पण शिंदे सेनेने गृह खातं मागितलं आणि तिथेच तिढा निर्माण झाला. त्यात आता तो सोडवला आहे, पण तो कशा पद्धतीने सोडवला आहे ते पाहणं मोठ्या उत्सुकतेच राहील.
म्हणजे अर्थ खातं अजितदादांना मिळतंय का आणि गृह खातं कोण ठेवते, देवेंद्र स्वतःकडे ठेवण्यात यशस्वी होतात का, हे लगेच आपल्याला कळेल. काही मिनिटाचा आता अवधी अवधी कॉमेंट करा. नमस्कार.